नमस्कार, GBP न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज जो विषय घेतला आहे, ज्या विषयावरती आपल्याला बोलायचं आहे, अत्यंत दुःखद आणि वेदना देणारी गोष्ट आहे. त्या गोष्टीवरती किती बोलावं, काय काय सांगावं आणि कॉन्ट्रीब्युशन म्हणजे योगदान जे आहे त्याच्याबद्दल बोलावं का व्यक्तीबद्दल बोलावं का देशाच्या परिस्थितीबद्दल बोलावं असा प्रश्न पडतो. आदरणीय जागतिक अर्थतज्ञ आणि देशाचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंह हे काल आपल्यातून निघून गेले. त्यांनी काल शेवटचा श्वास घेतला. ज्यावेळेस मनमोहन सिंह यांच्या निधनाची बातमी आली त्यावेळेस मनात आपसूक काही गोष्टी आल्या आणि त्याच्यानंतर जो काही मनात विचार आला तो असा होता की ज्यावेळेस समुद्रातली वाळू आपण हातात घेतो तशी जशी निष्ठून जाते तशी अद्वितीय माणसं, अफाट विद्वान माणसं आणि तितकीच शालीन माणसं ही जर आपल्याला अशी सोडून जाणार असतील, ठीक आहे, निसर्ग आहे, ज्याला जन्म झाला तो मृत्यू आहे, पण आज देशाची जी परिस्थिती आहे, आज जो देश ज्या स्थितीमध्ये आहे त्याच्यामध्ये अशी माणसं जाणं हे म्हणजे अक्षरशः चहूबाजूने कोरडठाक जमिनी ओस पडल्यात, अक्षरशः तळे नाळे कोरडे पडलेत आणि त्याच्यामध्येच एखादा अथांग समुद्र आहे ज्याच्याकडे आपण अपेक्षेने पाहतो तो पूर्ण आटावा अशी परिस्थिती जेव्हा येते तशी आत्ता परिस्थिती देशामध्ये आली. परंतु त्यांचं वय झालं होतं, वृद्धत्वाचे काही आजार असतात, ते आजार त्यांना होते आणि त्यात ते गेले. मनमोहन सिंह यांचा 1932ला जन्म झाला होता. त्यावेळेस भारत आणि पाकिस्तान एकत्र होते. त्या गावाचं नाव गाह, ते आता पाकिस्तानमध्ये आहे. या व्यक्तीचा जन्म झाला अगदी काही महिन्यांची असताना त्यांची आई निवर्तली. आईचं छत्र हरपलं आणि मनमोहन सिंह उघडे पडले. कारण आईचं छत्र हरपणं हे माणूस स्वतः 60 वर्षाचा असताना आई जर जिवंत असली तर त्याला असं वाटतं की आपल्या अंगावरती आईचं छत्र आहे, परंतु आई 4 महिन्याच्या 5 महिन्याच्या असताना गेली आणि मनमोहन सिंह अक्षरशः उघडे पडले. पुढच्या काळात ते काकाकडे राहिले. वडील बाहेर काही काम करत असल्यामुळे ते ये जा करत होते. बाहेर जाणं येणं असल्यामुळं वडिलांचाही सहवास तितका लाभला नाही आणि काकाच्या आधिपत्याखाली वाढले. 47ला दुर्दैवाने सगळ्या इतिहास माहिती, त्याच्यावरती बोलणं फार उचित नाही, जास्त बोलणं उचित नाही, म्हणजे आता बोलण्याचा तो प्रसंग नाही आहे. देशाची फाळणी झाली, एका देशाचे 2 देश झाले आणि पाकिस्तानातून ते आपल्या मूळ निवासी, मूळ मायभूमीत भारतामध्ये परतले. त्याच्यातही राहायची त्यांची हालापेष्टा होती. सुरुवातीला उत्तराखंड, नंतर चंदीगड, नंतर दिल्ली असं वास्तव्य त्यांनी त्या ठिकाणी केलं. आणि काय असतं, ज्यावेळेस बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, मनमोहन सिंह लहान असल्यापासून एखाद्या गोष्टीची चिकाटी, एखाद्या गोष्टीची ओढ आणि एखाद्या गोष्टीबद्दलची वाटणारी आस्था हे त्यांच्या मनात कायम होती आणि ती होती म्हणजे अभ्यासाची. प्रचंड जिज्ञासू आणि अभ्यासदृष्टी आणि एक चिकित्सक वृत्ती त्या माणसाची होती. त्या माणसाने पूर्णतः सुरुवातीपासून अभ्यासासाठी आणि काहीतरी करायचे ह्या गोष्टींनी वाहून घेतलं होतं. तो माणूस आर्थिक हालाकीचे परिस्थितीला तोंड देत होता. कंदील, दिवा, मेणबत्ती अशा गोष्टीचा आधार घेऊन अभ्यास केला आणि पुढे जाऊन माणूस अक्षरशः बाहेर म्हणजे राष्ट्रात शिकण्याचं स्वप्न पाहत होता, पण ते कसं पूर्ण होणार? या माणसाला फेलोशिप मिळाली. काही चांगल्या फेलोशिप त्या ठिकाणी होत्या, त्या आजही आहेत. त्याच्यामुळे त्यांना बाहेर जाऊन शिकण्याची संधी मिळाली. अर्थशास्त्रामध्ये कॅलिफोर्निया, ऑक्सफर्ड अशा केम्ब्रिज या विद्यापीठामध्ये त्यांनी शिक्षण घेतलं. उच्च शिक्षित झालेला हा माणूस भारतात परतला. परंतु काय असतं, तुम्ही कितीही शांत असले तर तुमचं ज्ञान गावासाठी, जिल्ह्यासाठी, तालुक्यासाठी, देशासाठी कधीतरी कामी येतं, त्याची संधी तुम्हाला भेटते. असंख्य लोक आहेत, कधी कधी त्यांच्यापर्यंत लोक पोहोचत नाहीत, पण मनमोहन सिंगाला ती संधी भेटली. आणि ह्या देशात 90चा काळ होता. दुर्दैवाने राजीव गांधीची हत्या झाली आणि अशा आणीबाणीच्या प्रसंगी, राजकीय आणीबाणी, त्या प्रसंगी कोण पंतप्रधान हा प्रश्न उपस्थित झाला आणि अगदी मावळ तिकडे असणारे, उतारवयात असणारे नरसिंहराव यांना ही संधी भेटली. नरसिंहराव अक्षरशः आपलं बिराट गुंडाळून चालले होते हैदराबादला, परंतु त्यांना सांगण्यात आलं की तुम्ही थांबा, पुढच्या काळात तुमची गरज आहे आणि ती तसं घडलं. नरसिंहराव पंतप्रधानपदी आले आणि पंतप्रधान ते आल्याच्यानंतर त्यांनी बाकीचे खाते सांभाळले होते, परंतु अर्थखात्याबद्दल त्यांची अडचण होती आणि त्यांच्याकडे अर्थखात्यातला माणूस कोण असा प्रश्न पडला. शर्मांचं नाव सुचवलं गेलं. शर्मा जे होते त्यांनी सांगितलं की अध्यक्षपदापर्यंत ठीक आहे, पण आता ह्या वयात मी अशी पदं सांभाळू शकतो अशी परिस्थिती नाही. आणि PC Alexander यांनी डॉक्टर मनमोहन सिंग यांचं नाव सुचवलं की हे एक व्यक्ती अर्थतज्ञ म्हणून आहेत. आणि हे नाव सुचवल्याच्यानंतर स्वतः PV Narasimha Rao यांनी मनमोहन सिंगांशी कॉन्टॅक्ट केला, त्यांच्याशी बोलणं झालं आणि मनमोहन सिंग हे अर्थमंत्री झाले. 90-95चा जो काय मधला काळ आहे हा देशातला एकदम अर्थखात्या आणि देशाची आर्थिक परिस्थिती डबघाईला आलेली असताना त्या माणसाने ह्या भारत देशाला बाहेर काढलं. अतिशयोक्ती वाटण, त्या ठिकाणी मनमोहन सिंग नसते तर आज आपली परिस्थिती वाईट असते. आज आपली परिस्थिती याच्यापेक्षा काहीतरी भयंकर असते. मी तुम्हाला वस्तुस्थिती सांगतो. तुम्ही 91चा नंतर 90चा 95चा काळ एकदा वाचून बघा, अर्थाची परिस्थिती, देशाची आर्थिक काय होती, त्या परिस्थितीतून बाहेर काढलं. पुढच्या काळात ह्या माणूस चमकला, हा माणूस नाणं खणखणीत होतं ह्या माणसाचं. अर्थखात्यामध्ये प्रचंड वचक आणि एकदम त्याच्यावरती आपला हे असणारा म्हणजे एक वचक असते माणसाची, ज्या माणूस अभ्यास ज्याच्यात केलेला आहे त्यामुळे प्रचंड ज्ञान असणारा माणूस अर्थखात्यावर पकड होती. ह्या माणसाने एका ठिकाणी मुलाखतीत सांगितलं होतं की तुम्ही अर्थखातं का निवडलं ह्या प्रश्नाला उत्तर देताना सांगितलं की मला ह्या देशात बेरोजगारी, ह्या देशाची गरिबी काय हे पाहण्यासाठी मी अर्थखातं निवडले, अर्थ हा विषय निवडला, त्यातला मी अभ्यास करतो. पुढच्या काळात मनमोहन सिंग हे देशाचे पंतप्रधान झाले.
मला खरं हे बोलायचं आहे आत्ता मनमोहन सिंगाच्या नंतर मनमोहन सिंग पंतप्रधान झाले, 10 वर्षे पंतप्रधान होते. आमचा काळ त्यावेळेस आम्ही लहान शाळेत होतो, मुलं होते एकदम अक्षरशः हाफचड्डीत फिरणारी मुलं होतो, मनमोहन सिंगाचा काळ सुरू होता. पण पुढच्या काळात त्यांचं जे काय बघितलं आहे, आम्ही वाचलं आहे, त्यांच्याबद्दल जे अनुभवलं आहे किंवा त्यांच्याबद्दल जे सांगण्यात आलं, इतका हा टोकाचा विद्वान माणूस, टोकाचा शांत माणूस. आज देशाची काय परिस्थिती, अक्षरशः तुम्हाला मी वस्तुस्थिती सांगतो. आज तो बोलायचा दिवस आहे की नाही मला माहीत नाही, पण खरं बोलण्यासाठी टाळाटाळ नाही केली पाहिजे, एका पत्रकारांनी ते करू नये. शेवटची मनमोहन सिंगाची पत्रकार ज्यावेळेस झाली 2014ला पंतप्रधान असताना, त्यावेळेस त्यांना 60 प्रश्न विचारण्यात आले आणि 100 पत्रकार त्या ठिकाणी उपस्थित होते, 100 माध्यमांचे. त्याच्यानंतर ज्यांचा काळ सुरू झाला आहे श्री नरेंद्र मोदी, त्यांना विचारा किती त्यांनी पत्रकार परिषद घेतल्या. त्यांची 30 टर्म आहे आता, 10 वर्ष पूर्ण करून ते आता 11 वर्ष सुरू आहे. त्यांनी किती पत्रकार परिषदा घेतल्या? त्यांनी पत्रकार परिषदा नाही घेतल्या, पण ह्या मीडियाचं अक्षरशः एका दावणीला बांधले त्यांनी. आज मी स्वतः पत्रकार म्हणून तुमच्याशी बोलतोय, जोपर्यंत तुमच्याशी असं बोलू शकतो, प्रश्न विचारू शकतो, ठामपणे उभा आहे, तोपर्यंतच हे करेल मी. ज्या दिवशी माझ्या तशी काय वेळ येईल ना, ते हे सगळं सोडून देईन. का बोलतो मी तुम्हाला की 100 पत्रकारांनी 60 प्रश्न विचारले आणि त्याच्या अक्षरशः डिटेल्समध्ये उत्तर देणारा हा माणूस होता. त्यातले काही व्हिडिओ आता व्हायरल होते, तुम्हाला ते पाहायला मिळतील. त्याच्यानंतर आलेला माणूस, अर्थ खातं शून्य ज्ञान, शिक्षण शून्य ज्ञान, कृषी शून्य ज्ञान. ह्या माणसाला ज्ञान कशाचं आहे? धर्म, त्याच्यावरती फक्त आणि फक्त जाती धर्म तेढ निर्माण करणे, आक्रस्ताळेपणाने भाषण करणे, तेढ निर्माण करून देशात जो काय गरिबीचा मुद्दा आहे, जो काय बेरोजगारीचा मुद्दा आहे, जो काय अर्थविषयक डबघाईला देश चालला आहे, ह्या सगळ्या मुद्द्याला डायव्हर्ट करण्याचं ज्ञान जे आहे ना, ते श्री पंतप्रधान मोदींकडे खूप. परंतु याची दुसरी बाजू अशी होती, मनमोहन सिंगाला मोहन सिंग, मनमोहक सिंग अशा अनेक उपाध्या दिल्या त्यांनी, ज्याला हेटाळणी केली. पण त्या माणसाने ह्या देशाला वाचवलं आहे. पण त्या माणसाने ज्या देशाला वाचवलं ना, त्याच देशाला डोबघाईत घालण्याचं काम श्री मोदींनी केलं. तुम्हाला एक सांगू, आत्ता पंतप्रधान मनमोहन सिंगची चर्चा जास्त नाही होत, ते गेल्याच्या नंतरसुद्धा सगळ्यात जास्त चर्चा ही नरेंद्र मोदीची चालली. त्यांच्या प्रत्येक चर्चेत मोदी दिसत आहेत. त्याचं कारण असं आहे की टोकाचा शांत माणूस, पण टोकाचा धडाडीने काम करणारा माणूस, आणि हा टोकाचा बडबड्या माणूस आणि झिरो काम करणारा माणूस, हा जो फरक दिसतोय ना, तो आत्ता जाणवतो. अनेक लोकांना त्याचा अफसोस होतोय की आता आपण काय केलं नेमकं, आपण कोणाला योग्य आणि कोणाला चूक म्हणलो होतो. हे देशाची आर्थिक गडी बसवण्यासाठी आजही यांना चांगला आर्थिक माणूस सापडलेला नाही. निर्मला सीतारामनसारखी एक फडतूस बाई त्यांच्या मंत्रिमंडळात आहे. तुम्हाला मी खरं सांगतो, निर्मला सीतारामनसारखी बाई आता देशाला भेटली. लवकरात लवकर देशाचं वाटोळ करण्यासाठी कोण पाहिजे तर निर्मला सीतारामन पाहिजेत. त्यांनी आता जुन्या गाड्या जे विकतोत ना आपण, त्याच्यावर टॅक्स लावला ना, सध्या चर्चेत विषय म्हणून सांगितलं, पॉपकॉर्नवर सुद्धा चर्चेत त्यांनी टॅक्स लावला.
ही वस्तुस्थिती आहे देशाची. आणि देशाच्या कुठल्याही राज्यकर्त्याने, देशाच्या कुठल्याही प्रमुखाने ना सगळ्यात अगोदर आर्थिक गाडा जर नीट चालला ना तर ते छोटं छोटं कुटुंबसुद्धा नीट चालतं. हा देशाचा गाडा आहे, इथं आर्थिक सगळं गडबडलेलं आहे. आणि हा माणूस फक्त आणि फक्त भाषणं करतो, रेबीन कापतो आणि इतका खोटा बोलतो की इतिहासात याच्यापेक्षा खोटा बोलणारा जन्मणार आहे की नाही असा प्रश्न पडतो. पण ठीक आहे, हा चर्चेचा मुद्दा माझा एवढाच आहे की मनमोहन सिंह गेलेत पण ह्या माणसाकडे फोकस लोकांचा आहे, नरेंद्र मोदीकडे. त्याचं कारण असं की एखादा माणूस किती उपयोगी असतो आणि एखादा किती उपद्रवी असतो याच्यातला फरक लोकांना समजायला लागला. पण असो, डॉक्टर मनमोहन सिंह गेले, त्यांच्याबद्दलचे ते काय दुःख आहे, त्यांची जी कमी आहे, हे देशाला आणखी अनेक असंख्य वर्ष कायम बोचत राहील. ह्या माणसाने जे काय देशावरती उपकार करून ठेवलेत, इथला जो जाणकार आहे, इथला जो वस्तुस्थिती लक्षात घेऊन बोलणारा, वागणारा आणि विचार करणारा आहे, तो माणूस मनमोहन सिंगाला कधीच विसरणार नाही, त्यांच्या योगदानाला विसरणार नाही. अशा माणसाला JBP news आणि माझ्यातर्फे विनम्र आदरांजली. आणि कदाचित ह्या माणसाच्या गेल्याच्या नंतर निदान आपण काय शिकलं पाहिजे, एक वाक्य सांगतो शेवट. पंतप्रधान नरेंद्र मोदी मनमोहन सिंगाबद्दल देशाच्या लोकसभेत इतक्या पवित्र ठिकाणी, सर्वोच्च ठिकाणी बोलताना असं म्हणले की बाथरूममध्ये आंघोळ करताना रेनकोट घालून आंघोळ करण्याची कला फक्त मनमोहन सिंगांकडे आहे. याचा अर्थ काँग्रेसमध्ये राहून असं राहिले, तुम्ही ज्या पद्धतीने त्यांच्यावर टीका केली ना, हे गल्लीतलं पोरगं, गल्लीतलं एखादा माणूससुद्धा असं बोलणार नाही, इतक्या तुच्छतेने तुम्ही बोलला. पण ठीक आहे, हा देश सगळ्या गोष्टी लक्षात ठेवतो, लक्षात असतात आणि ते कधीतरी वर येतात. असो, मनमोहन सिंगाला विनम्र आदरांजली. त्यांच्याकडे पाहून त्यांना आदरांजली वाहताना तुमच्या मनात काहीतरी येऊन द्या आणि ह्या देशाची आर्थिक घडी नीट बसू द्या, एवढीच प्रार्थना करतो. तुर्तास थांबूयात. GBP न्यूजला नक्की लाईक आणि शेअर करा. बोलत राहू.